vastu हे दिशा आणि त्यांचे परिणाम यांचे शास्त्र आहे. वास्तुशास्त्रात दिशा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. प्रत्येक दिशा आपल्याला वेगळा प्रभाव आणि ऊर्जा प्रदान करत असते. या अभिमुखतेच्या विविध परिणामांचा विचार करून योग्य वास्तुशास्त्रीय क्रियाकलापांचे मार्गदर्शन करणे हा वास्तुशास्त्राचा मुख्य उद्देश आहे. वास्तुदिशा ठरवणे ही कोणत्याही वास्तु विश्लेषणातील महत्त्वाची पहिली पायरी मानली जाते. त्यामुळे घरात सकारात्मकता, भरभराटी आणण्यासाठी आपल्याला आपल्या वास्तुदिशांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. प्रत्येक दिशेची स्वतःची ऊर्जा वैशिष्ट्ये असतात. सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढवण्यासाठी आणि नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी मुख्य दिशानिर्देशांनुसार इमारती आणि खोल्यांचे बांधकाम करणे गरजेचे आहे. वास्तुशास्त्रात पाच मुख्य तत्वे असतात: पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. हे तत्वे आपल्या आयुष्यातील विविध पैलूंशी संबंधित असतात आणि आपल्या घराच्या किंवा कार्यालयाच्या वातावरणावर त्यांच्या प्रभावामुळे सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. पृथ्वी. पृथ्वी तत्व म्हणजे स्थैर्य, सामर्थ्य आणि समृद्धी. घराची व आधारभूत वस्तूंची स्थिरता आणि त्यांचे ठिकाण ठरवण्यासाठी पृथ्वी तत्व महत्त्वपूर्ण ठरते. घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात पृथ्वी तत्वाचा प्रभाव असतो. हा प्रभाव कुटुंबातील स्थिरता आणि आर्थिक समृद्धीसाठी योग्य असतो. जलतत्व. जलतत्व म्हणजे जीवनशक्ती, संजीवनी आणि स्वच्छता. जलाचा प्रभाव घरातील उत्तरेकडील भागात जास्त असतो. घराच्या उत्तरेच्या भागात जलाचे योग्य व्यवस्थापन केल्याने आरोग्य आणि धनसंपदा वाढते. अग्नितत्व. अग्नितत्व म्हणजे ऊर्जा, कार्यक्षमता आणि उष्णता. घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यात अग्नितत्वाचा प्रभाव असतो. याचा वापर स्वयंपाकघर किंवा ऑफिसमधील कार्यक्षमता वाढवण्यासाठी केला जातो. वायुतत्व. वायुतत्व म्हणजे चंचलता, मुक्तता आणि संवाद. वायूच्या प्रभावाचे स्थान घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात असते. वायूच्या योग्य नियंत्रणामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. आकाशतत्व. आकाशतत्व म्हणजे खुली जागा, विस्तार आणि समाधान. आकाशाचे स्थान घराच्या मध्यभागी असते. हा भाग घरात शांतता आणि सामंजस्य निर्माण करण्यासाठी मदत करतो. प्राचीन vastushastra ग्रंथात प्रामुख्याने आठ दिशांचा उल्लेख आहे, ज्यांना संस्कृतमध्ये आठ दिक्पाल म्हणून ओळखलं जातं, म्हणजेच दिशांचे रक्षक. विश्वकर्मा प्रकाश किंवा समरांगण सूत्रधारा यांसारख्या वास्तुशास्त्राच्या शास्त्रीय ग्रंथांचे विश्लेषण केल्यास या आठ वास्तुदिशांचे स्पष्ट संदर्भ आहेत. वास्तूच्या विशिष्ट दिशेतील काही वास्तुशिल्प क्रिया शुभ आणि अशुभ फळ देतात. वास्तुविद्येचा तपशील जाणून घेण्यापूर्वी प्रथम वास्तूमधील दिशा समजून घेणे आवश्यक आहे. या वास्तुदिशांची वैशिष्ट्ये आणि गुण नीट समजून घेतल्याशिवाय वास्तू ऊर्जेचा प्रभाव समजून घेणे आव्हानात्मक ठरते. उत्तर दिशा. उत्तर दिशा म्हणजे धन, समृद्धी आणि प्रगती. या दिशेला जलतत्व संबंधित असतो. आपल्या वास्तूची उत्तर दिशा स्वच्छ आणि नीटनेटकी ठेवली पाहिजे. कार्यालयातील उत्तर भागात कामकाजाची वाढ आणि आर्थिक फायद्याची शक्यता असते. ही दिशा धनाचे देवता कुबेर चालवतात. लिव्हिंग रूम, होम ऑफिस किंवा कोणत्याही मौल्यवान वस्तू वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला ठेवणे योग्य ठरते. या ठिकाणी कुबेराची मूर्ती ठेवल्यास सकारात्मक परिणामही आपल्याला दिसून येतो. दक्षिण दिशा. दक्षिण दिशा म्हणजे स्थिरता, कुटुंबातील सुरक्षा आणि सामाजिक प्रतिष्ठा. याचा संबंध पृथ्वी तत्वाशी असतो. दक्षिण दिशा मजबूत आणि स्थिर ठेवल्यामुळे कुटुंबातील सुसंवाद आणि आर्थिक समृद्धी सुनिश्चित केली जाऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार उत्तरेकडे डोके ठेवून आणि दक्षिणेकडे तोंड ठेवून झोपणे टाळावे. ही दिशा मृत्यूच्या स्वामी यमाची दिशा असते. यामुळे आपल्या राहत्या जागेत नकारात्मक ऊर्जाही निर्माण होऊ शकते आणि नकारात्मकतेमुळे दुःखद स्वप्न, विस्कळीत झोप आणि आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. पूर्व दिशा. पूर्व दिशा म्हणजे ऊर्जा, आरोग्य आणि नवीन सुरुवात. या दिशेला अग्नितत्व संबंधित आहे. घराच्या पूर्व भागात प्रकाश आणि हवा यांचे उचित व्यवस्थापन केल्यास सकारात्मक ऊर्जा वर्धन होते. या दिशेवर भगवान इंद्राचे राज्य आहे, जे शौर्य आणि नेतृत्वाचे प्रतीक आहे. पश्चिम दिशा. पश्चिम दिशा म्हणजे सामंजस्य, स्थिरता आणि विचारशक्ती. या दिशेला वायू तत्व संबंधित आहे. पश्चिम दिशेतील ऊर्जा घरातील शांतता धारण करण्यासाठी योग्य असते. या दिशेची देवता वरुण देवता आहे. उत्तर पूर्व दिशा. उत्तर पूर्व दिशा म्हणजे आध्यात्मिकता, ज्ञान आणि शांतता. याचे स्थान आकाश तत्वाशी संबंधित आहे. या दिशेला पवित्र आणि शांत वातावरण ठेवल्याने मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती साधता येते. दक्षिण पूर्व दिशा. दक्षिण पूर्व दिशा म्हणजे ऊर्जा, उत्कर्ष आणि सामर्थ्य. याचा संबंध अग्नितत्वाशी संबंधित आहे. या दिशेत स्वयंपाकघर आणि अग्नी म्हणजेच उष्णता संबंधित क्रिया करणे सर्वोत्तम समजले जाते. हे अग्निदेवतेचे क्षेत्र आहे. हे क्षेत्र लक्ष्मी देवी देखील सूचित करतात. दक्षिण पश्चिम दिशा. दक्षिण पश्चिम दिशा म्हणजे स्थैर्य, कुटुंब आणि आर्थिक समृद्धी. या दिशेला पृथ्वी तत्व संबंधित आहे. घराच्या या भागात स्थिरता आणि सुरक्षा साधणे महत्वाचे आहे. तसंच कौशल्य विकास आणि संवर्धनासाठी योग्य ठरते. उत्तर पश्चिम दिशा. उत्तर पश्चिम दिशा म्हणजे सामाजिक संबंध, समर्थन आणि सहकार्य. याचा संबंध वायू तत्वाशी आहे. या दिशेला मुक्त आणि खुलं वातावरण ठेवल्याने सामाजिक संबंध सुधारतात. त्याचबरोबर ही दिशा अतिथी कक्ष आणि नवविवाहितांच्या सामानासाठी शुभ असते. ईशान्य दिशा. ईशान्य दिशा ही प्रार्थना आणि ध्यान कक्षासाठी आदर्श मानली जाते. या दिशेवर शिव किंवा ईशानाचे राज्य आहे. या सर्व दिशा आपल्याला एक सकारात्मक आयुष्य जगायला मदत करू शकतात. त्यामुळे नवीन घर बनवताना किंवा घराचे रिनोव्हेशन करताना या सर्व गोष्टी लक्षात घेऊन करावे. त्यामुळे तुम्ही एक चिंतामुक्त आयुष्य नक्कीच जगू शकता. घरातल्या दिशांबद्दल तुम्हाला आणखीन काही अडचणी असतील तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.